अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञान राजा सुपात्र. तया आठविता महापुण्यराशी, नमस्कार माझा सद्गुरु ज्ञानेश्वरासी. अरे एकदंत तू गजवदना, अरे एकदंत तू गजवदना, प्रथम तुझ वंदना, प्रथम तुझ वंदना. तुझी पूजा करुणी मकरात बैसवीन, तुझी पूजा, तुझी पूजा करुणी मकरात बैसवीन, हार मोदक तुझला अर्पिन, हार मोदक नारळ तुझला अर्पिन. दुर्वा शेंदूर शमीपत्री, दुर्वा शेंदूर शमीपत्री, प्रथम तुझ वंदना, प्रथम तुझ वंदना. गजवदना तू देवा न्यारा आमचा दाता,
गजवदना तू देवा न्यारा आमचा दाता,
सुखकारक तू भाग्यविधाता.
सुखकारक तू भाग्यविधाता.
तू तारावे आपुला भक्त जन, तू तारावे आपुला भक्त जना. प्रथम वंदन तुला हे मोरया श्री गजानना.
प्रथम वंदन तुला मोरया श्री गजानना.
ये ये
वंदन तुला मोरया श्री गजानना.
उडव उडव उडव. बोलू भाजी रे, काय झालं?
आगे बागे गोलाल पायात.
काय?
गोलाल.
अरे आता हा काय नाच्याचं वय आहे काय आपलं? हा.
वय नाही पण जगली खाज आहे ना.
नेऊ देऊ चांगली खाल याला हो
हा खायाचा पण तुझीकडेच म्हणतो.
तू नाहीस ना वय?
मग आवडे दिला लागलाय
नाही, साधारणसं ऐकलं मी.
काय?
पण राहायचं ठीक आहे, खायचं का?
काय आता सगळीकडे खरकट नको, तुझीकडे ठेव.
खरकट मेल्या तर 2 महिने सकाळ दुपार संध्याकाळ ह्याला झेपायचा. तुम्ही सो बरोबर सगळे धोरणी निघाले हो तुम्ही. पण राहायचं नावाला खायचा प्रश्नच येत नाही. आता रे कसं काय?
ठेव ठेव तुझीकडे ठेव.
असू दे.
हो मग.
असू दे, त्या गावाच्या भल्यासाठी आलेला आहे.
समाधान.
आज ह्याच्या कामेरूच्या माध्यमातून आपलं गाव सगळ्या जगामध्ये जाऊन पोचणार आहे.
काय म्हणतो?
मग काय? अरे बाबा, तू काय काळजी करू नको. 80 तिथं 85 हाय काय नाही काय काय, तू राहा पण माझ्याकडे आणि खा पण माझ्या.
वा वा वा, thank you Tatya, thank you. क्या बात आहे, तात्यांसारखा माणूसच नाही.
हा.
आता माणूसच नाही. तुझी राहायची सोय केला नाही ना, खायची केला नाही, तर दिसतो तसा नाही आहे.
येस येस.
राहायची का केला नाही माहितीये तुला? समायिक घर आहे मरणाचा मोठा, पण म्हातारा म्हातारी दोनच खोल्यात राहतात.
अरे वा वा वा. दोनच.
का तर वाढवून चमची सगळा कचरा काढून. एवढा विचार करतो त्या माणूस.
Yes yes.
दुसरा सांगायचा झाला तर 13 नाव आहे तिची कार्डावर.
13 नाव.
सगळं मुंबईला सगळ्यांचं रेशन हाच खात.
हा.
तुला सांगता रेशन दुकानात तांदूळ नाही ना, एवढ्या ह्याच्या घरात तांदूळ नाही.
बापरे.
मी बघत तिला प्रत्यक्ष, तुम्ही हसू नका. अरे मध्ये शाळेत वाटाण्याने ती काली डाल आली होती माहिती, तरच काय तर म्हणाला शाळेत नको, उंदीर लागतो.
हा, शालेय पोषण. हा
यानं आपल्या घरात केला. अरे हाच मोठा उंदीर आज वर्षभर त्याच्या घरात वाटाणा शिजतोय. तर तुला नेऊन वेगळं काय करणार नाही आहे.
हा.
सकाळी वाटाणा काली डाल भात, संध्याकाळी भात काली डाल वाटाणा,
अल्टी पलटी.
आयटम ताच.
येस
तर खायची तयारी ठेव.
येस
अरे एवढा तांदूळ आहे ना रेशनचा, ताच तुला शिजवून खायला घालणार आहे.
येस येस.
तुम्हाला लागला ना रेशनचा तांदूळ, तिच्याकडे जावा काका, तुम्हाला सांगता इकतो ता तांदूळ. मग रात्रीचं उलट टेम्पो लागली नसा घराशी त्याच्या. मी बघत दिले, स्पष्ट सांगेन मी सगळ्यांना.
काय काय काय
तू रेशनचा तांदूळ विकतोस,
शिवरामा शब्द मांग घे, शब्द मांग घे ना नाहीसा करून टाकीन जाग्यावर.
घाबरत नाही, स्पष्ट सांगेन सगळ्यांना, तू तांदूळ विकतोस.
काय काय सांगेन? ऐकतो म्हणजे काय? ऐकतो म्हणजे काय? हा, अरे काय जिभेला झाड आहे का काय? झडल झडल ती काय हेरे काय?
काय झिरे
ऐकतो म्हणजे काय ऐकतो? हा मंडळीनं मला सांगा, आज तांदूळ घ्यायला गेलो 50च्या खाली गावतो? खरं सांगा, मोठ्यानं बोला, गावतो का?
त्यांचं पण कार्ड पिवलं असं तर कशाला होत नाही.
पिवलाय तुमचं पण नाही, ह्याचं पिवलं नाही. उगाच कोणचे पण आरोप ठेवू नको. अरे राग आला तुला इथनं. पण मला सांगा, हसण्यावर नेऊ नका, महत्वाचा मुद्दा आहे. 50च्या खाली तांदूळ गावतो काय? गावतो काय? मी फक्त 20 रुपये देतो, 20.
2 रुपयाने आणतोस तर सांग. आता सरकार 2 रुपये पण घेत नाही आहे. 20 रुपये आणतो. अरे फुकटचा तांदूळ आणून विकतोस 20 रुपयान, तर तुला ह वाटाय हवं.
अरे म्हणून काय झालं? अरे दानत हो मी माणसाकडे, दानत मग काय?
दान फुकट आणून 20 रुपयाने विकायचं.
हा
अरे 10 पटीने पैसे खातोस.
मग याला सांग.
अरे परवा ते आले होते हे कोणचं आमचं झेपले आणि मला सांगत होते, काय म्हणाले तर नारळ नेणार आहेत माझ्याकडनं 100 कोणाला जर एक तांदूळ देतो म्हणाला आणि नारळ पण देतो.
हा काय? होय होय होय, आणलं होतं मागच्या वर्षी.
आणलंस ना? मागच्या वर्षी नव्हे, 2-4 करोनाच्या वेळेचा आहे का the less त्यांना परत पैसे?
मग होय, ते मी तर बघून घेऊ नका, तर बोलता का मी बोलतोय?
त्यांना माहिती आहे तो बोलत नाही तर तुझाच विषय घन आहे.
नारळ हातात काढून दिले नव्हते, आता नारळ 10 फूट वर गेली, अजून पैसे दिलेच नाही आहे.
हा अरे हो तर देतो काय काय बोलून जातो खैरी गेले ते.
कैरीकडे गेला विचारित होता मला, मला लाज वाटत सांगाय त्यांना.
ओ गुरुजी नो, गुरुजी खै गेले?
अरे आपला माणूस
ए बा माना इकडे गुंतवून तू काय जुलवा जुलव चालवलेस?
कोणी
पैसे कशाला घेतलेस?
कधी
आता तू पैसे घ्यायची घेतलेस.
कुठे?
यान पैसे घेतला की नाही हो? यान पैसे घेतला की नाही? काय मोठ्यान बोला, घेतला की नाही? नाही घेतला काय? तुम्ही भागीदार आहोत त्याची. हा
खरं तर
खरं तर काय खरं आहे? हा सगळं तुझं भागीदार आहे, माना खावा आहे. हो सगळ्या महिला मंडळ खरं बोलणार आहे. सगळ्यांनी सांगा, ह्या आता ह्याच्याकडे पैसे घेतला की नाही हो? मोठ्यान बोला, घाबरायचं कशाला? आता 50% आरक्षण आहे.
अरे नाही सांगत का
पण ह्यात पैसे घेतला की नाही?
नाही
बघ, अर्ध्या होय म्हणतात, अर्ध्या नाही म्हणतात.
नाही नाही तात्या, सगळेच नाही म्हणतायत.
काय
काय काय असं दे, असं ऐक जरा, मला तू सांग पुरावा हवं कशाला?
हवं कसं कशा घेतले तुझ्याकडे पैसे?
ऐक जरा, मी पैसे घेतले ना, नाही म्हटलं तर कशाला पुरावा?
काय मग
मी पैसे घेतलं, मी नाही म्हटलंच नाही, मग कशाला विचारतोस त्यांना?
मग अरे मग
पैसे घेतलं की नाही, पैसे घेतलं की नाही? मी पैसा घेतले पण मागितलं, मागितलं पैसे. हा प्रश्न आहे सगळा.
काय पटताय पटताय? हा
मागितलं पैसे?
No no no
no मागितलं.
काय
पैसे मी घेतले पण मागितलं नाही.
मग
मला मागून खायची सवय नाही, लक्षात ठेव. एक वेळ उपाशी नाही पण मागून
काय मी याला सांगतो. हा अरे पाहुणा आलेला आपल्या गावात, त्याला पण तुम्ही लुटता?
कोणी लुटला?
मग पैसा कशाला घेतलायस?
कशाला पैसे? मी पैसे मागितलं ऐकता काय फुटलं काय मी ते का सांगतो?
no no no
मी पैसे घेतलं, मी नाही म्हणत, पण त्या द्याला घेतले. मला मागून खायची मागितलं नाही, मागितलं no मागितलं.
no no no.
किती वेळा अजून सांगू? मागितलं नाही, द्याला तर घेतले आणि मागून खायची मला सवय नाही.
काय मी याला सांगतो, होतं ते माझ्याकडे ठेवता तिकडे.
माझा तोंड आवडला म्हणून द्याला, तुझा आवडला तर तुला दे.
काय मेल्याचा तोंड. अरे सकाळी उठल्यावर तुला कोणी बघू नये तोंड मी आला असं.
नको बघू, तुला नको बघायचं ना. तुला सांगता मागं जरा कोणी चांगलं गेला ना त्याला बघवतच नाही, ह्याचं लाकडू लगेच धुमसायला लागतो.
Yes. Shivram, what's धुमसणे?
ह्याच्या खाली काय मडका पेटल्यावर कलर काय धुमासतो काय ह्याच्याच काय फेस निघत तेव्हा कलर तुला.
येस सगळं येस.
तुला आता राहायची सोय केला ना, खायची सोय केला ना, आता तुला गावात कसली अडचण आली, कुठं रस्ता चुकला, लाईट नाही, बॅटरी नाही, वाघ दिसला, घोडा काय कोण काय कसली पण तुला अडचण आली, गरज नाही.
येस. हो. तुम्हाला सांगायचं. हा.